आज मी बनवत आहे सोयाबीन वड्याची भाजी. ह्या सोयाबीनच्या वड्या घेतल्या होत्या मी दोन वाट्या आणि त्या मी शिजवून घेतलेल्या आहे थोड्याशा गरम पाण्यामध्ये, आपण बघू शकता. आणि मी घेतलेला आहे दोन लहान कांदे घेतलेले आहे, ते चिरून घेतलेले आहे. ही थोडीशी तीळ आहे आणि दोन ते तीन लवंग आहे, एक मोठी विलायची, लहान विलायची आहे आणि ही कलमी आहे, ही कलमी घेतलेली आहे, फूल आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे नारळ असेल तर तुम्ही थोडंसं नारळ घेऊ शकता. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी शेंगदाणे घेतलेले आहे. आणि तिळाऐवजी तुम्ही खसखस पण घेऊ शकता. माझ्याकडे खसखस नव्हती म्हणून मी तीळ घेतलेली आहे. आणि हे सर्व साहित्य मी भाजून घेणार आहे. भाजून घेतल्यानंतर मी त्याला मिक्सरमधनं काढून घेणार आहे. त्या हे मी भाजून घेते आहे, ताव्यामध्ये टाकून मी हे भाजून घेते आहे. शेंगदाणे आणि तीळ मी टाकलेली आहे. शेंगदाणे आणि तीळ टाकण्याचं म्हणजे की शेंगदाणे आणि तिळाने घट्ट रसा येतो आणि आपल्याला तिळातले ज जे तेल आहे, आपण तिळाचं तेल खात नाही, पण ते शे तीळ टाकलं की आपल्याला त्याच्यातलं ते तेलही मिळून जातं आणि ते चांगलं असतं. म्हणून मी शेंगदाणे आणि तीळ टाकलेलं आहे यामध्ये, की त्याच्यातली आपल्याला गुणधर्म मिळतात. हे बघा, आता आपलं हे भा भाजून झालेलं आहे आणि शेंगदाणे आणि तीळ टाकलं की भाजी खूप चविष्ट लागते, सुंदर बनते भाजी. हे बघा, मी मिक्सरमध्ये भा भाजलेलं ते काढून घेतलं. त्याच्याबरोबर मी एक टमाटरही टाकलेला आहे बारीक करण्यासाठी. आपण वाटल्यास टमाटरही भाजून टाकू शकतो, पण मी भाजलेला नाही, मी कच्चाच चिरून टाकलेला आहे. आता आपण या मिश्रणाला बारीक करून घेऊया आणि मग बारीक झाल्यानंतर काढून घेऊया. हे बघा, मी इथे का काढलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. मी टमाटर टाकला होता आधी याच्यात, म्हणून पुन्हा चिरून टाकण्याची काही गरज नाही आहे. आणि एका भांड्यामध्ये इथे मी दोन ते तीन चमच तेल टाकलेलं आहे, ते गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कांदा टाकण्याची गरज नाही, आता आपण डायरेक्ट ही पेस्ट टाकू शकतो. हे आता आपण तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे मिश्रण बारीक केलेलं. आता आपण याच्यामध्ये टाकूया तिखट, चवीनुसार तिखट टाका. मी एक चमच टाकलेला आहे, अर्धा चमच हळद, एक चमच मीठ, धनिया पावडर, गरम मसाला. हे मसाल्यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकून घेतलेल्या आहेत, आपण बघू शकता छानपैकी कलर आलेला आहे. हे बघा, मस्त दिसत आहे. तुम्हाला जर रसा करायचा असेल तुम्ही रसा करा, जर मसाला ठेवायचा असेल तर मसाला ठेवा. आता याला दहा मिनिटं ठेवून याच्यामध्ये पाणी घालूया. यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकलेलं होतं. पाणी टाकून त्याला उकळी दिलं. ही झालेली आहे आपली सोयाबीन वड्याची भाजी. आता आपण त्यामध्ये टाकूया कोथिंबीर.
छानपैकी कोथिंबीर टाकून घेतलं. हे झालेलं आहे. आता आपण याला सर्व करूया. ही होती आजची आपली रेसिपी सोयाबीन वड्याची भाजी. जर सोयाबीन वड्याची भाजी तुम्ही अलग अलग पद्धतीने बनवली असेल तर ह्याही पद्धतीने तुम्ही बनवून बघा आणि खाऊन बघा कशी झाली आहे. तर ही होती आजची रेसिपी. Thank you. Share आणि सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका.